आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते.
साधारण
नाही, आता तिन्ही नेते पक्षांचे जे आहेत म्हणजे काँग्रेस सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदेसाहेब गट आणि भाजपतील जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, या तिघांचे नेते मंडळी बसून ठरवतील, त्याप्रमाणे आम्ही कार्यकर्ते अंमलबजावणी करू.
विद्यमान कोल्हापुरात विद्यमान खासदारांविरोधात नाराजी अशा पद्धतीची चर्चा सुरुवातीला सुरू होती, त्यामुळे ही सीट भाजपकडे जाईल. मात्र भाजपनं या ठिकाणी निरीक्षक दिलेले नाहीत कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी. शिंदे गटाकडेच राहिल्या म्हणायचं मग आता काय नेमकं?
नाही नाही ज्या वेळेला एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन केलं त्यावेळी त्यांच्या जागा त्यांना द्याव्यात असं ठरलेलं होतं. आता जे काय व्हायचं असेल ते दोघांच्या संमतीने होईल.
महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांच्या उमेदवारीचे संकेत मिळत आहेत. आव्हान असणार आहे महायुतीसमोर, कशा पद्धतीचं हे आव्हान?
ठीक आहे, आता ते लोकांनी ठरवायचं आहे काय. आता आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते. त्यांनी राजकारणात यावं का न यावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, लोकशाही आहे. पण आम्हाला वाटतं ते एक आदर्श स्थान असल्यामुळं ते तसंच राहावं अशी आमची इच्छा होती.
दोन हजार नऊला एक इतिहास झाला होता, त्याची पुनरावृत्ती आता होते.
महायुती
मंडलिक घराण्याच्या विरोधात राजघराण्याचा उमेदवार दिला होता आणि त्यावेळी पराव पवार साहेबच आग्रही होते. आता सुद्धा पवार साहेबच हे सगळे अं, गाठ मारताना पाहायला मिळतात.
ठीक आहे, आता ते लोकशाहीमध्ये लोकांनी ठरवायचं असतं कुणाला निवडून द्यायचं, ते लोक ठरवतील.
आपले
महायुतीच्या उम महायुतीच्या उमेदवारांची सगळी जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असणार आहे. त्या पद्धतीनं कसं, कारण दोन्ही उमेदवार हे आपल्याला निवडून आणावे लागतील जर कोल्हापूर जिल्ह्यात.
आता महायुतीच्या एका घटक पक्षाचा मी मंत्री आहे आणि महायुतीमध्ये आहे, त्यामुळे दोन्ही लोकसभा जागा निवडून आणण्यासाठी आम्हाला जीवाचं रान करावं लागेल, हाडाची काढा रक्ताचं पाणी करावं लागेल आणि दोन्ही जागा निवडून आणावे लागतील.
जागांची अदलाबदल करण्यासंदर्भात काही चर्चा होत आहेत. आपल्या आपले सहकारी धर्मराव बाबा आत्राम यांनी दावा केला आहे की भाजपकडून मला सांगितलं जातंय तुम्ही भाजपच्या चिन्हावर लढावं.
नाही, ती ती माझ्याकडे काही माहिती नाही,
शिवाजी आढळराव पाटील हे तुमच्याकडे येत आहेत अशा पद्धतीने.
त्याचीही काही मला माहिती नाही.